नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये राऊंड 3 CET sale mahacet.org.in या वेबसाईटवरून आपल्याला MBBS government कॉलेजच्या 85% स्टेट मेरिट कोट्यानुसार category wise all India rank किती मार्क्सला कट ऑफ आलेला आहे, त्याचबरोबर मार्क्स त्यांचे किती होते या संदर्भातला डिटेल व्हिडिओ कॅटेगरी वाईज मी तुम्हाला आता बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. एकतर महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही रिझल्ट परवा दिवशी लागलेला होता त्यामध्ये 85% MBBS government कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीसाठी 504 मार्कला शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे आणि त्याचा जो रँक आहे तो 47,806 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला ओपनमधून गव्हर्नमेंटचं MBBS college Maharashtra राज्यामध्ये मिळालेलं आहे. त्याचबरोबर EWS कॅन्डिडेटसाठी खूप मेरिट कमी आहे, 485 आणि जवळपास 69,260, म्हणजे जवळपास खूप सारं मेरिट कमी येताना दिसतंय. EWSसाठी 485चा कट ऑफ आहे. OBC किंवा SBCसाठी 503 म्हणजेच 48,407 एवढा मार्क्स असणाऱ्या ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना OBCमधून मिळालेला आहे. SCBC किंवा ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो त्याच्यासाठी 496 एवढा मार्क्स आणि त्याचबरोबर 56,135 एवढा ऑल इंडिया रँक असेल तरी गव्हर्नमेंटचं कॉलेज आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये मिळालेलं आहे. व्हिजे विमुक्त जाती याच्यासाठी 467 मार्काला 90,519 यामध्ये गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे. NTB या कॅटेगरीसाठी 447 म्हणजेच 1,24,607 मार्कला कट ऑफ लागलेला आहे. NTC या कॅटेगरीसाठी 495 मार्क्स आणि 56,484 एवढा ऑल इंडिया रँक असेल तर NTC कॅटेगरीसाठी सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. NTCचा कट ऑफ हा SCBCपेक्षा थोडासा कमी, एक मार्काने कमी आहे. ओपन आणि EWS, open आणि OBC साठीच्या पेक्षा बऱ्यापैकी NTCचा कट ऑफ कमी येताना आपण पाहिलेला आहे. मात्र हे गव्हर्नमेंटसाठी. NTD या कॅटेगरीसाठी 501 मार्काचा कट ऑफ आहे आणि 50,765 ऑल इंडिया रँक असणाऱ्याला BDSचं, सॉरी MBBSचं कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट मिळालेलं आहे, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट. त्याला आपण ओव्हरऑल कट ऑफ सुद्धा म्हणू शकतो. SC कॅटेगरीसाठी 424 मार्काला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं, 1,60,658 आणि ST कॅटेगरीसाठी 441 म्हणजेच 3,43,334 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं MBBSचं गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. यावरून सर्वसाधारणपणे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांना पुढील आयुष्यासाठी आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपण सर्वांना आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती ज्यावेळेस मोठी मोठी शिखरे, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जे काही मोठी मोठी यशाची शिखरे तुम्ही पादाक्रांत करत राहाल, त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती आमच्या CMG टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊ आणि अशाच उत्तम यश मिळवावं अशी आशावाद ठेवूया. ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी नीट UG 2026ची रिपीट करायला गेलेले असतील किंवा फ्रेश असतील अशा विद्यार्थ्यांसाठी आपला फ्री अपडेट्स 2026 करिअर मेकिंग गायडन्सचा नवीन ग्रुप आम्ही फाउंड केलेला आहे. तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे असे विद्यार्थी ग्रुपमध्ये ॲड होऊ शकतात. तुम्हाला तिथून पुढे आजपासून फ्री अपडेट्स तुम्हाला परीक्षेपर्यंत देऊ शकणार आहे. पेड ग्रुपसुद्धा हळूहळू चालू होऊ शकतो. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊ. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.